संगमनेरमध्ये वाल्मिकी समाजाची बागड मिरवणूक उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. संगमनेर सकल वाल्मिकी पंचायतीच्या वतीने कार्यक्रमाचे केले होते आयोजन. यामध्ये महिला भगिनींसह बाळगोपाळांचा होता मोठा सहभाग. संगमनेर शहर वाल्मिकी समाज बागड उत्सव हा मोठ्या प्रमाणात अखंड भारतात साजरा केला जातो. विविध पारंपरिक पद्धतीने श्रावण महिन्याच्या नागपंचमीच्या पासून या निशान छडी काठी उत्सवाला सुरुवात केली जाते. संपूर्ण महिनाभर भक्तिभावाने कुठल्याही प्रकारचे मांसाहार न करता अनुयायी उपवास करतात. पाय चप्पल न घालता काठी उचलतात. हा उत्सव संपूर्ण भारतभर प्रामुख्याने साजरा केला जात असताना संगमनेर शहरातील वाल्मिकी समाजाच्या महत्वपूर्ण असलेल्या वीर गोगादेव जयंती अर्थातच बागड हा सण संगमनेर शहरातील जेधे कॉलनी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. या उत्सवावेळी विविध धार्मिक विविध संपन्न करून वीर गोगादेव यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करत वाल्मिक समाज बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत. संगमनेर सकल पंचायतीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते. आज संगमनेर शहरात निशाणाची मिरवणूक मोठ्या उत्साहात वाजत गाजत गुरु गोरक्षनाथजी गोगादेव आखाडा श्री गोगानवमी उत्सव समारोप मिरवणूक जेधे कॉलनी येथील वाल्मिकी मंदिर, बाजारपेठ, तेलीखुंट, सय्यदबाबा चौक, मेन रोड चावडी, राजस्थान चौक, नगरपालिका मार्गे वाजत गाजत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतील काठीवर आकर्षक प्रभू श्रीरामचंद्राच्या यांच्या मूर्तीचा देखावा सादर करण्यात आला होता. या प्रसंगी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात सह शहरातील नगरसेवक, विविध मान्यवर पदाधिकारी यांनी श्री जहार वीर गोगादेव छडी काठीचे दर्शन घेतले असून माजी महसूल मंत्री तथा संगमनेरचे विकास पुरुष नामदार बाळासाहेब थोरात यांनी वाल्मिकी समाज बांधवांना बागड उत्सवानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. या मिरवणूक प्रसंगी वाल्मिकी समाज बांधव आणि महिला भगिनीसह बालगोपाळांनी मोठा सहभाग नोंदवला होता. विशेष म्हणजे या मिरवणुकीदरम्यान हिंदू मुस्लिम एकतेचा एकोपा देखील संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक या ठिकाणी बघावयास मिळाला असून सय्यदबाबा उर्स कमिटीच्या अध्यक्षांसह इतर कमिटी सदस्यांनी बागड उत्सवानिमित्ताने एकमेकास शुभेच्छा दिल्या आहेत. बागड मिरवणूक ही जेधे कॉलनी येथे दाखल झाल्यानंतर निशाणांना शांत करीत हा सण साजरा झाल्याने पाहायला मिळाले. बागड उत्सवानिमित्ताने जेधे कॉलनी या ठिकाणी मिरवणुकीची सांगता झाली. या निमित्ताने हजारो भाविकांनी प्रसादरूपी भंडाऱ्याचा लाभ देखील घेतल्याचे दिसून आले आहे. तिरंगा न्यूजसाठी राजेश जेधे, संगमनेर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना फॉरवर्ड करा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.